नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय इतिहासातल्या एका, मला वाटतं, खूपच निर्णायक वळणावर बोलणार आहोत. इसवी सन पूर्व 6वं शतक.
हो, अगदी. हा असा काळ आहे जिथे सगळंच, म्हणजे सगळंच बदलत होतं. राजकारण, समाज, अर्थव्यवस्था.
आणि लोकांचे विचारसुद्धा.
बरोबर. हा काळ म्हणजे एका वादळासारखा होता असं म्हणता येईल. जवळपास 1000 वर्षांच्या शांततेनंतर गंगेच्या खोऱ्यात पुन्हा एकदा मोठी शहरं उभी राहत होती. लहान लहान राज्य एकमेकांशी लढून मोठी साम्राज्य बनवण्याच्या प्रयत्नात होती. आणि या सगळ्या गोंधळातूनच दोन असे विचारप्रवाह बाहेर आले ज्यांनी पुढे जाऊन जगाचा इतिहास बदलला.
म्हणजे हे सगळं एकाच वेळी घडत होतं, राज्यांची निर्मिती, शहरांचा विकास आणि नवीन धर्मांचा उदय.
हो.
कसे गुंतले होते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात कुठून करायची? या मोठ्या राज्यांपासून, ज्यांना महाजनपद म्हटलं जातं.
हो, तिथूनच सुरुवात करणं योग्य ठरेल, कारण राजकारण हाच त्या काळातील बदलांचा मुख्य आधार होता. जनपद म्हणजे एक लहान वस्ती किंवा राज्य, पण महाजनपद ही एक पूर्णपणे वेगळी संकल्पना होती. ही फक्त मोठी राज्य नव्हती, तर ती एक महत्वाकांक्षा होती.
महत्वाकांक्षा.
हो, इतरांना जिंकून स्वतःच्या सीमा वाढवण्याची, एकछत्री अंमल प्रस्थापित करण्याची.
म्हणजे हा सत्तेचा एक नवीन खेळ सुरू झाला होता. पण हे सगळं अचानक कसं सुरू झालं? याआधी लोक शांततेत राहत होते का?
शांतता म्हणण्यापेक्षा तेव्हाची रचना वेगळी होती. खरं तर या बदलाचं मूळ आहे लोखंडात.
लोखंडात?
हो, लोखंडाचा वापर वाढल्यामुळे शेतीत एक मोठी क्रांती झाली. नांगराचा फाळ लोखंडी झाल्याने जास्त खोल नांगरणी शक्य झाली आणि गंगेच्या खोऱ्यातली सुपीक जमीन लागवडीखाली आली आणि त्यामुळे अन्नधान्याचं उत्पादन वाढलं असणार.
प्रचंड वाढलं. आणि यातून गरजेपेक्षा जास्त अन्नधान्य, म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲग्रिकल्चरल सरप्लस तयार होऊ लागलं.
अच्छा, म्हणजे पोटापाण्याची सोय झाल्यावरच.
बरोबर. झाल्यावरच मग साम्राज्य विस्ताराचे विचार सुचतात. ज्या राजाकडे हे अतिरिक्त धान्य होतं तो सैन्य बाळगू शकत होता, कर गोळा करू शकत होता आणि मग त्यातूनच राज्यविस्ताराची भूक वाढली.
हे खूपच रंजक आहे. आपल्याला बौद्ध आणि जैन ग्रंथांमध्ये अशा 16 महाजनपदांची यादी मिळते. यातलं एक नाव आपल्या महाराष्ट्राशी जोडलेलं आहे, अश्मक किंवा अस्सक. हे एकमेव महाजनपद दक्षिण भारतात होतं असं म्हणतात.
हो, आणि इथेच इतिहासातील एक गंमत आहे. अश्मक हे नाव गोदावरीच्या खोऱ्यात होतं आणि त्याची राजधानी पोतन होती याचे उल्लेख आहेत.
पोतन म्हणजे आजच्या बुलढाणा जिल्ह्याजवळचा भाग, बरोबर?
हो, असा एक अंदाज आहे.
पण त्याचवेळी काही इतिहासकारांच्या मते पाली साहित्यातील अस्सक हे वायव्यकडील अश्वकांशी संबंधित असावेत. थांबा, म्हणजे एकाच अस्सक नावाचे दोन वेगवेगळे प्रदेश असू शकतात?
असू शकतात.
मग खरा कोणता हे कसं ठरवायचं? इतिहासकार अशावेळी काय करतात?
ते पुराव्यांची छाननी करतात. पाली ग्रंथ दक्षिणेकडील राज्याचा उल्लेख करतात, तर पाणिनीसारखे व्याकरणकार आणि ग्रीक इतिहासकार वायव्येकडील प्रदेशाचा. त्यामुळे दोन्ही शक्यता तपासून पाहिल्या जातात. यातून आपल्याला हे कळतं की इतिहास म्हणजे काहीतरी दगडावर कोरलेलं सत्य नसतं.
तर वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे काढलेला तो एक निष्कर्ष असतो.
अगदी बरोबर.
ठीक आहे, पण या 16 महाजनपदांमध्ये सत्ता संघर्ष तर प्रचंड असणार. यात शेवटी जिंकलं कोण?
सुरुवातीला काशी आणि कोसल हे मोठे खेळाडू होते. जातक कथांमध्ये तर काशीच्या राजाला सर्व राजांमधील प्रमुख राजा बनण्याची इच्छा होती असे उल्लेख आहेत. पण हळूहळू एका राजाने सगळ्यांना मागे टाकलं. जसं बुद्धिबळाच्या डावात एखादा खेळाडू इतरांना मात देतो.
आणि ते राज्य होतं?
मगध.
मगध हे नाव तर पुढे मौर्य साम्राज्याशी जोडलं जातं, पण त्यांची सुरुवात इथे झाली. त्यांच्याकडे असं काय होतं जे इतरांकडे नव्हतं?
तीन गोष्टी. पहिली, त्यांची भौगोलिक स्थिती. त्यांची पहिली राजधानी राजगृह पाच डोंगरांनी वेढलेली होती.
म्हणजे एक नैसर्गिक किल्लाच जणू.
हो, आणि दुसरी राजधानी पाटलीपुत्र गंगा आणि सोन नद्यांच्या संगमावर. त्यामुळे जलमार्गांवर पूर्ण नियंत्रण. दुसरी गोष्ट म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्ती. आजच्या झारखंडमधील लोखंडाच्या खाणी त्यांच्या ताब्यात होत्या.
म्हणजे शस्त्रनिर्मितीत ते इतरांपेक्षा पुढे होते.
हो, खूप पुढे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे महत्वाकांक्षी राजे बिंबिसार आणि त्याचा मुलगा अजातशत्रू. त्यांना फक्त जिंकायचं होतं. त्यांनी काशी, कोसल, अंग यांसारखी मोठी राज्य एकतर जिंकली किंवा वैवाहिक संबंध जोडून आपल्या ताब्यात घेतली.
म्हणजे योग्य जागा, योग्य साधनं आणि योग्य नेतृत्व ह्या त्रिसूत्रीवर मगधाचा उदय झाला. आणि ह्याच राजकीय घडामोडींमुळे त्या काळात शहरांची एक नवी लाट आली, ज्याला आपण दुसरा नागरीकरण म्हणतो.
बरोबर.
हडप्पा संस्कृतीनंतर जवळजवळ 1000 वर्षांनी भारतात शहरं पुन्हा उदयाला येत होती. हा काय प्रकार होता?
ही महाजनपदं फक्त राजकीय सत्ता केंद्र नव्हती, ती आर्थिक इंजिनसुद्धा होती. राजाला कर हवा होता, सैन्याला शस्त्र हवी होती, राजवाड्यांसाठी चैनीच्या वस्तू हव्या होत्या. या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी कारागीर, व्यापारी एका ठिकाणी जमू लागले.
आणि त्यातूनच शहरांचा विकास झाला.
अगदी. ही शहरं म्हणजे त्या काळातील ग्रोथ सेंटर्स होती.
मग या शहरांमध्ये व्यवहार कसा चालायचा? वस्तूंच्या बदल्यात वस्तू म्हणजे बार्टर सिस्टीम होती की काहीतरी नवीन आलं होतं?
इथेच एक मोठा बदल झाला.
वस्तुविनिमय तर होताच, पण पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर नाण्यांचा वापर सुरू झाला.
नाणी?
हो. या नाण्यांना कार्षापण किंवा पण म्हणत. ही चांदीची किंवा तांब्याची होती आणि त्यावर झाडं, प्राणी, सूर्यचंद्र अशी वेगवेगळी चिन्ह ठोकलेली असायची.
अच्छा, त्यांना पंच मार्क्ड कॉइन्स म्हणतात, ते हेच का?
हो, तेच.
नाणी आल्यामुळे काय फरक पडला? व्यवहार सोपे झाले असतील, पण त्याहून मोठा काही परिणाम झाला का?
खूप मोठा. नाण्यांमुळे व्यापार प्रचंड वेगाने वाढला. लांबच्या प्रवासात धान्य किंवा जनावरं घेऊन जाण्यापेक्षा नाणी घेऊन जाणं कितीतरी सोपं होतं.
खरंय.
राजाला कर पैशांच्या स्वरूपात गोळा करता येऊ लागला, ज्यामुळे त्याला पगारी सैन्य ठेवणं शक्य झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपत्तीची एक नवीन संकल्पना जन्माला आली.
म्हणजे?
आता संपत्ती म्हणजे फक्त जमीन किंवा गायगुरे नव्हती, तर तुमच्या खिशात असलेली चांदीची नाणी होती. यातूनच एका नवीन वर्गाचा उदय झाला, व्यापारी वर्ग.
बौद्ध ग्रंथ महापरिनिब्बाण सुत्तमध्ये चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कौशांबी आणि वाराणसी या सहा मोठ्या शहरांचा उल्लेख आहे. ही त्या काळातली मेट्रो सिटीज म्हणता येतील का?
नक्कीच. ही व्यापार आणि सत्तेची प्रमुख केंद्र होती. वाराणसी कापडासाठी प्रसिद्ध होतं, तर श्रावस्ती व्यापाराच्या मोठ्या मार्गावर होतं. वैशाली, जी वृज्जी संघाची राजधानी होती, ती तर इतकी सुरक्षित होती की तिच्याभोवती तीन मोठे कोट बांधलेले होते.
वा, म्हणजे या शहरांमध्ये एक नवीन धावपळीचं जीवन सुरू झालं होतं.
हो.
मग ही नवी राज्य, नवी शहरं आणि हा नवा पैसा, हे सगळं सांभाळण्यासाठी काही व्यवस्था तर असेलच. म्हणजे आजच्या भाषेत बोलायचं तर गव्हर्नन्स मॉडेल कसं होतं? राजा म्हणजे एकदम हुकुमशाह होता का?
नाही नाही, तसं नाही. राजाचं पद वंशपरंपरेने मिळत असे, पण त्याचे अधिकार अमर्याद नव्हते. त्याला पुरोहित, सेनापती आणि अमात्य म्हणजे मंत्री यांच्या परिषदेचा सल्ला घ्यावा लागत असे.
आणि काही ठिकाणी तर गणराज्य पद्धती होती असंही म्हणतात.
बरोबर. जसं की वृज्जी संघात. तिथे आठ कुळांचे प्रतिनिधी एकत्र येऊन निर्णय घेत असत. त्यामुळे राजाला धर्माच्या चौकटीत राहूनच राज्य करावं लागत होतं.
आणि अर्थव्यवस्थेचं काय? शेती आणि नाण्यांबद्दल आपण बोललो, पण व्यापाराला संघटित कोण करत होतं?
त्यासाठी एक जबरदस्त यंत्रणा होती, जिला श्रेणी असं म्हणत.
श्रेणी?
हो. श्रेणी म्हणजे आजच्या काळातल्या ट्रेड युनियन्स किंवा गिल्डसारख्या व्यापाऱ्यांच्या आणि कारागिरांच्या संघटना. प्रत्येक व्यवसायाची वेगळी श्रेणी होती, सुतारांची, लोहारांची, व्यापाऱ्यांची.
या श्रेणी इतक्या शक्तिशाली होत्या की राजालाही त्यांचं ऐकावं लागायचं का?
तुमचा प्रश्न अगदी अचूक आहे. त्या खरंच खूप शक्तिशाली होत्या. या श्रेणींचे स्वतःचे नियम, कायदे आणि अगदी स्वतःची निशाणी असायची.
अरे वा!
त्या केवळ व्यापारच नियंत्रित करत नव्हत्या, तर त्या बँकांसारखं काम करायच्या.
बँकांसारखं?
हो, लोक त्यांच्याकडे पैसे ठेवत आणि त्या बदल्यात श्रेणी व्याज देत असत. त्या गरजूंना कर्जही देत. कौटिल्याने तर त्याच्या अर्थशास्त्रात लिहिलं आहे की या श्रेणी इतक्या प्रभावी आहेत की राजाने त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
नाहीतर त्या राज्यासाठी धोकादायक ठरू शकतात.
अगदी.
म्हणजे या श्रेणी म्हणजे स्टेट विदिन अ स्टेट सारख्या होत्या. हे सगळं ऐकून असं वाटतंय की समाज खूप वेगाने बदलत होता. पैसा, सत्ता, शहरं या सगळ्याचा लोकांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर काही परिणाम झाला असेलच.
नेमका हाच मुद्दा महत्वाचा आहे. या सगळ्या राजकीय आणि आर्थिक बदलांमुळे समाजात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली होती. जुनी वैदिक व्यवस्था जी यज्ञ आणि कर्मकांडांवर आधारित होती, ती या नवीन शहरी आणि व्यापारी समाजाच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकत नव्हती. एक व्यापारी जो दिवसभर व्यापार करून पैसे कमवतो, त्याला मोठ्या यज्ञांमध्ये रस नव्हता. त्याला त्याच्या जीवनाचा अर्थ हवा होता.
आणि याच गरजेतून नवीन विचारप्रवाह जन्माला आले.
हो, याची सुरुवात उपनिषदांपासून झाली. उपनिषदांनी यज्ञांसारख्या बाह्य गोष्टींपेक्षा आत्मा काय आहे, ब्रह्म म्हणजे काय, मृत्यू म्हणजे काय, अशा आंतरिक प्रश्नांवर विचार करायला सुरुवात केली.
पण हा मार्ग खूप तात्विक होता, सामान्य माणसासाठी अवघड होता.
बरोबर. आणि त्याचवेळी चार्वाकांसारखे विचारवंत होते, जे लोकायत दर्शनाचे होते. ते म्हणायचे की वेद, ईश्वर, आत्मा हे सगळं खोटं आहे. जे डोळ्यांना दिसतं, जे आपण अनुभवू शकतो, तेच खरं.
म्हणजे एका बाजूला कर्मकांड, दुसऱ्या बाजूला गहन तत्वज्ञान आणि तिसऱ्या बाजूला पूर्ण नास्तिकता. याच पार्श्वभूमीवर वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध आले, बरोबर?
अगदी. आणि त्यांनी एक वेगळाच मार्ग दाखवला. दोघांनीही वेदांचं प्रामाण्य आणि खर्चिक यज्ञ नाकारले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जन्मावर आधारित वर्णव्यवस्थेवर प्रहार केला. त्यांनी सांगितलं की माणूस जन्माने नाही तर कर्माने श्रेष्ठ ठरतो.
हा विचार त्या काळात क्रांतिकारक होता.
होताच.
आणि याचमुळे त्यांना मोठ्या संख्येने अनुयायी मिळाले असतील, विशेषतः तो व्यापारी वर्ग ज्याच्याकडे पैसा होता पण समाजात प्रतिष्ठा नव्हती.
बरोबर. जैन आणि बौद्ध धर्माने या वैश्य वर्गाला ती सामाजिक प्रतिष्ठा दिली जी त्यांना ब्राह्मणी व्यवस्थेत मिळत नव्हती. जैन धर्मातील अहिंसा हे तत्व तर व्यापाऱ्यांसाठी अगदी सोयीचं होतं.
ते कसं?
शेतीत नांगरताना जीवजंतू मरतात, त्यामुळे शेतकरी पूर्ण अहिंसा पाळू शकत नाही. पण व्यापारात तसं काही नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर जैन धर्माचा स्वीकार केला.
अच्छा, जैन धर्माच्या शिकवणीबद्दल थोडं विस्ताराने सांगाल का? पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने या संकल्पना काय आहेत?
महावीरांच्या आधी 23वे तीर्थंकर पार्श्वनाथ यांनी अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे आणि अपरिग्रह म्हणजे संपत्तीचा साठा न करणे ही चार तत्व दिली होती.
त्यात महावीरांनी ब्रह्मचर्य या पाचव्या तत्वाची भर घातली. यांनाच पंचमहाव्रते म्हणतात.
आणि त्रिरत्ने?
सम्यक दर्शन म्हणजे योग्य श्रद्धा, सम्यक ज्ञान म्हणजे योग्य ज्ञान आणि सम्यक चारित्र्य म्हणजे योग्य आचरण, यांना त्रिरत्ने म्हटलं जातं.
पण जैन धर्माचा खरा गाभा अनेकांतवाद या विचारात आहे.
अनेकांतवाद?
म्हणजे काय?
याचा अर्थ आहे की सत्य हे एकांगी नसतं, त्याचे अनेक पैलू असतात. एकाच गोष्टीकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ती वेगवेगळी दिसू शकते. याला त्यांनी एका अंध व्यक्ती आणि हत्तीच्या गोष्टीने समजावलं आहे.
हो हो, ती गोष्ट माहितीये.
हो, प्रत्येकजण हत्तीच्या ज्या भागाला स्पर्श करतो त्याला हत्ती तसाच वाटतो. कोणी म्हणतो हत्ती खांबासारखा आहे, कोणी म्हणतो सुपासारखा. सगळेच त्यांच्या जागी बरोबर असतात, पण ते पूर्ण सत्य नसतं.
म्हणजे दुसऱ्याच्या मताचा आदर करण्याची शिकवण.
अगदी.
हे खूपच रंजक आहे. आता गौतम बुद्धांकडे वळूया. त्यांनी मानवी जीवनातील दुःख या मूलभूत प्रश्नावर लक्ष केंद्रित केलं.
हो, बुद्धांनी राजेशाही, सुख सगळं अनुभवलं होतं आणि नंतर ते सोडून दिलं होतं. त्यांना प्रश्न पडला होता की माणूस दुखी का असतो आणि यातूनच त्यांना चार आर्यसत्यांची जाणीव झाली.
कोणती चार सत्य?
पहिलं, जगात दुःख आहे. दुसरं, या दुःखाला कारण आहे आणि ते कारण म्हणजे तृष्णा किंवा आसक्ती. तिसरं, या तृष्णेवर विजय मिळवला की दुःखाचा अंत होऊ शकतो. आणि चौथं, हा विजय मिळवण्याचा एक मार्ग आहे, तो म्हणजे अष्टांगिक मार्ग.
आणि याच मार्गाला मध्यम प्रतिपद म्हणजे मधला मार्ग असंही म्हटलं जातं, नाही का?
हो, कारण बुद्धांनी दोन्ही टोकाच्या भूमिका टाळल्या. एकीकडे शरीराला प्रचंड कष्ट देणारी कठोर तपश्चर्या आणि दुसरीकडे भौतिक सुखात पूर्णपणे बुडून जाणे. बुद्ध म्हणाले, हे दोन्ही मार्ग चुकीचे आहेत. खरा मार्ग या दोघांच्या मधून जातो.
वीणेच्या तारा जशा अगदी सैल किंवा अगदी ताणलेल्या असून चालत नाहीत, तसंच.
तसंच जीवनाचं आहे. हा व्यावहारिक दृष्टिकोन लोकांना खूप आवडला.
आणि या दोन्ही महान विचारवंतांनी लोकांना त्यांच्या भाषेत उपदेश केला. महावीरांनी अर्धमागधी भाषेत, तर बुद्धांनी पाली भाषेत.
हो.
हा सुद्धा एक मोठा बदल होता, कारण तोपर्यंत धर्मग्रंथ फक्त उच्चभ्रूंच्या संस्कृत भाषेत होते.
अगदी. त्यांनी ज्ञानाचे दरवाजे सामान्य माणसासाठी उघडले. त्यामुळे या काळात केवळ राजकीय आणि आर्थिक क्रांती झाली नाही, तर एक मोठी सामाजिक आणि बौद्धिक क्रांतीही झाली.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. इसवी सन पूर्व 6वं शतक हे केवळ राजा महाराजांच्या लढायांचं नव्हतं, ते एका मोठ्या स्थित्यंतराचं शतक होतं. शेतीतील बदलांमुळे राजकारण बदललं, राजकारणामुळे अर्थव्यवस्था आणि शहरं बदलली आणि या सगळ्या बदलांमुळे माणसाचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
आणि या काळात ज्या घडामोडी झाल्या त्यांनीच पुढच्या हजारो वर्षांच्या भारताचा पाया रचला. मगध साम्राज्याच्या विस्तारानंतरच पुढे चंद्रगुप्त मौर्याने अखंड भारताचं स्वप्न पाहिलं.
जैन आणि बौद्ध धर्माने दिलेला अहिंसेचा आणि करुणेचा विचार आजही भारतीय समाजाच्या मनात खोलवर रुजलेला आहे. या काळाचा वारसा आपण आजही जपतो आहोत.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आजच्या जगात जिथे आपण सतत टोकाच्या मतांनी आणि विचारांनी विभागले जातो, तिथे गौतम बुद्धांचा मध्यम मार्ग किंवा वर्धमान महावीरांचा अनेकांतवाद, की सत्य कधीच एकांगी नसतं, त्याचे अनेक पैलू असतात, हे विचार आपल्याला काही नवीन मार्ग दाखवू शकतात का, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.